नमस्कार शेतकरी मित्रांनो, Trimurti agro Machinery सातारामध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. आज आपण चाळकेवाडीमध्ये आलेलो आहे. गायकवाड साहेबांना आपण मशीन दिलेल्या आहेत. आता ह्यांनी एक नाही तर तब्बल आपल्याकडनं 4 मशीनी घेतलेल्या आहेत किसान क्राफ्टच्या आणि टोटल सर्व मशीनी ह्या किसान क्राफ्टच्याच घेतलेल्या आहेत त्यांनी. आता ह्यामध्ये एक 13 HPचं मशीन आहे, एक आपला डिगर आहे 71 CCचा, एक आपलं टोकन यंत्र आहे, हे त्यांनी फक्त बियाण्याचं टोकन यंत्र घेतलंय, आणि एक आपला हा ब्रश कटर आहे 8640 म्हणून. हे सगळं प्रीमियम क्वालिटीचं त्यांनी किसान क्राफ्टचं मटेरियल घेतलेलं आहे. तर आपण त्यांच्यासोबत बोलणार आहे. आपण त्यांना डेमो दिलाय प्रत्येक गोष्टीचा. त्यांना आपण इथं त्यांच्या शेतात येऊन, त्यांच्या बांधावर येऊन आपण त्यांना डेमो दिलेला आहे. तर आपले मिस्त्री तुमच्यासोबत बोलतील, थोडीशी माहिती सांगतील आणि त्यांच्यासोबत पण बोलतील. बोला.
शेतकरी मित्रांनो, Trimurti agro Machineryमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण Trimurti agro Machineryमध्ये मी मिस्त्रीचं काम करतो. तर आपण गायकवाड साहेबांना हे 13 HPचं मशीन दिलेलं आहे. तर त्यांना डेमो पाहिजे होता 13 HP मशीनचा, डिगरचा, टोकन यंत्राचा आणि ब्रश कटरचा. तर त्यांना चारही प्रकारचे त्यांना डेमो पाहिजे होते. तर त्यांच्या आपण शेतात चालतो इथं. तर मित्रांनो, त्यांना आता जो सऱ्या टाकायचा जो रोटर जोडला होता आपण त्याला, आणि सऱ्या टाकायचा रोटर आपण ह्या शेतामध्ये त्यांना चालवून दाखवलेला आहे. तर ज्या सऱ्या टाकलेल्या ज्या आहेत आपण ह्या बऱ्यापैकी इथं सरळ टाकलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे आता गायकवाड साहेबांनी अशा आडव्या परत सऱ्या मारलेल्या आहेत आणि आपण उभ्या सऱ्या टाकल्या होत्या. तर आणि ब्रश कटरचा पण आपण डेमो इथं घेतलेला आहे वरच्या बाजूला. तर हे झाडाच्या वरती खाल्ल्या बाजूला कट वगैरे केलेले आहे ते ब्रश कटरनं. तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये युट्यूबच्या ते बघायला मिळेल की गायकवाड साहेबांनी मशीन चालवलेलं आहे आणि त्यांनी ब्रश कटर चालवलेलं आहे, डिगर चालवलेला आहे. तर तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हा डिगर सुद्धा इतकं उत्तम प्रकारे त्याने काम केलं आहे. तर आपण एक 2.5 फुटाचा खड्डा केलेला आहे पूर्णपणे शेतात. तर झाडं आपण जी शेतकरी लोक आता काय करतात, बऱ्यापैकी शेताच्या कडेने झाडं लावतात, त्यासाठी डिगरचा उपयोग करतात, जेणेकरून बाबा 4 झाडे ह्या बांधाला, 4 झाडे त्या बांधाला खड्डा काढण्यासाठी मजूर नसल्यामुळे तर हे आपले पेट्रोलचं जे मशीन येतं टू स्ट्रोक, तर हे डिगर आपल्या खड्डा काढण्यासाठी एक 2.5 ते 2 फुटापर्यंत खड्डा खांदून आपण तिथे झाड लावू शकतो. तर ब्रश कटरचं पण मित्रांनो तसंच आहे. ब्रश कटरचं काय होतं, शेताच्या बांधाच्या कडेनं भरपूर अशी घाण येते, गवत येतं, अशी वेगवेगळ्या प्रकारची झाडं येतात. तर ती उडवण्यासाठी, कट करण्यासाठी लोकांचा आता मॅनपॉवर नसल्यामुळे तर ते आपण ब्रश कटरचा उपयोग करतात. त्यासाठी गायकवाड साहेबांनी सगळ्याच निर्णय योग्य घेतला. अगदी काय होतंय, ते राहायला बाहेर असल्यामुळे आणि ते त्यांना मॅनपॉवर मिळत नसल्यामुळे त्यांनी असे चारही अटॅचमेंट घेतले, जेणेकरून ते स्वतः जरी इकडे आले तर सगळ्या त्यांची कामं व्हावी ह्यासाठी त्यांनी हा निर्णय घेऊन सगळ्या मशिनरी त्यांनी आपल्या इथून खरेदी केलेल्या आहेत. तर गायकवाड साहेबांना आपण थोडक्यात माहिती विचारणार आहे की बाबा त्यांच्यासमोर जे लाईव्ह डेमो झाले तर त्यांना ते कसे वाटले, आवडले नाही आवडले, आपण त्यांच्याशी बोलणार आहे. गायकवाड साहेब सांगा.
पहिल्यांदा Trimurti ॲग्रोचं मी आभार मानतो. माझ्या बांधावर येऊन त्यांनी मला प्रात्यक्षिक दाखवली सगळ्या गोष्टीची. पॉवर विडर आपण 13.5 HPचा घेतलेला आहे, तर तो पूर्णपणे मी वापरला. माझं रान आहे ते लाल मातीचं रान असल्यामुळं बऱ्यापैकी इथं चिखलणीसाठी मला ते लागणार आहे. भात शेती, गहू शेती हे आमच्या इथं होतं भरपूर प्रमाणात. त्यामुळं हा पॉवर विडर शेजारी पाजारी पण बघितलं, मी विचारपूस केली, बऱ्याच लोकांना यांनी इथं चाळकेवाडी परिसरात दिलेले आहेत पॉवर विडर. त्यामुळं मी Trimurti कडून ॲग्रोटेकचा घ्यायचा, किसान क्राफ्टचा, हे ठरवलेलं होतं. त्या पद्धतीने घेतलं. सरांनी मला डेमो दाखवले सर्व मशिनरीचे आणि ते उत्तम प्रकारे सगळे डेमो आहेत. मातीची भर करायला आता माझं सगळ्यात जास्त नियोजन झाडं लावायचं आहे, त्यात फणस, काजू, आंबा, कारण हा सगळा कोकणासारखाच एक परिसर आहे. म्हणून मी ते किसान क्राफ्टचं होलडिगर घेतलं, पोस्ट होलडिगर, जेणेकरून मला कंपाऊंडचे खड्डे, केळीची बाग लागवड असली तरी ते कमी लेबर किंवा इथं लेबरच मिळत नाही. त्या दृष्टीने हे एक माणूस जर सोबत ठेवला तर हे 3 फुटापर्यंत खड्डा चांगल्या पद्धतीनं काढू शकतोय. तसंच ब्रश कटरमुळे जी गवताची बांधाची जी घाण आहे की जे प्रत्येक वेळेस गवत मोठं नसल्यामुळे माणसं कापत नाहीत, पण छोटं गवत जरी असलं तर ते ब्रश कटरनं साफ करता येतं. त्यामुळे पुन्हा बी पडत नाही आणि परत गवताचा वावर जास्त वाढत नाही. तसंच आमच्या इथं छोटी छोटी रानं असतात, मोठं एकदम 2 एकर 3 एकर असं एक तळी नसतं, 2-2 4-4 गुंठ्याचे असे प्लॉट असतात. त्यामुळे पेरणी करायला खूप अवघड होतं मोठ्या यंत्राच्या साहाय्यानं. म्हणून डिबलर म्हणून आहे डिगर, ते घेतलं की त्यामुळं एका ओळीला थोडे थोडे छोटे छोटे प्लॉट आहेत ते मला कव्हर करता येतात. अशा पद्धतीने मी 4 मशिनरी आता घेतलेल्या आहेत. अशीच चांगली सर्व्हिस राहिली, बांधाव येऊन यांनी डेमो वगैरे दिले तर आणखीन जसं ॲडव्हान्स मशिनरी येत राहतील तसं मी त्यांना संपर्क साधत जाईल.
तर धन्यवाद तुमचं गायकवाड साहेब. तर गायकवाड साहेब, तुम्ही ह्या सगळ्या मशिनरीबद्दल, डेमोबद्दल समाधानी आहात?
हो, खूप समाधानी आहे.
तर मित्रांनो, गायकवाड साहेबांचं हार्दिक अभिनंदन.
चांगल्या मशिनरी आहेत.
त्यांनी आपल्या Trimurti agro machinery साताऱ्यामध्ये भेट दिली वेळात वेळ काढून आणि त्यांनी त्यांच्या आवडीची जे पसंतची ज्या वस्तू आहेत त्या आपल्या घरी घेऊन आलेत, तर त्यांचं हार्दिक अभिनंदन. तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो आपलं हेच सांगणं आहे. तर आता परिस्थिती अशी आहे की लोक खरोखर मिळतच नाहीत, कारण काय झालंय, मनुष्यबळ मिळत नसल्यामुळं लय अडचणी निर्माण होतात.
मनुष्यबळ अजिबात उपलब्ध नाही.
त्यासाठी भरपूर प्रकारचे आता नवीन टेक्नॉलॉजीमध्ये असे भरपूर काय असे मशिनरी आलेत. तर शेतकरी मित्रांना फक्त आपलं सांगणं काय आहे की एकदा तुम्ही या, व्हिजिट द्या, बघा तुम्हाला कसं वाटतं, योग्य वाटलं तर घ्या. मित्रांनो, तुमचा फायदा होणार. शेतकरी मित्रांनो 100% आपण सांगू शकतो की 100% त्यांचा फायदा होणार की भरपूर आपल्याकडे 5 HP पासून ते 13 HP पर्यंत पॉवर विडर आहेत, चेन सॉ, ब्रश कटर असो, डिगर असो, टोकन यंत्र असो, असे भरपूर प्रकारचे आपल्याकडे ॲग्रिकल्चर वस्तू आहेत. तर मित्रांना माझी विनंती आहे की आपण लवकरात लवकर Trimurti agro machinery साताऱ्याला भेट द्या. आणि जर कोणाला लांबचे जर कस्टमर असतील, जर त्यांना संपर्क नंबर जर पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती जरी गेला तर स्क्रीनवरती तुम्हाला नंबर मिळेल 9145233737. ह्या नंबरला तुम्ही कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो धन्यवाद, धन्यवाद गायकवाड साहेब तुमचं.
धन्यवाद.
आणि हे किसानक्राफ्ट ही कंपनी पूर्ण इंडियन कंपनी, त्यामुळे आपण एकदाच मशीन घेत असतो, त्यामुळे सर्व चौकशी करूनच मशीन घ्यावी. आता गायकवाड साहेबांनी सुद्धा बऱ्याच कंपन्यांचं मशीन बघितल्या होत्या आणि त्यामध्ये त्यांनी शेवट आपला किसान क्राफ्टचं फायनल केलं मशीन. म्हणून प्रत्येकानं बघताना सगळ्यांनी चेक करूनच, म्हणजे आता तुम्ही गुगलवर जरी टाकला, आता मोबाईल आहे त्यामुळे सगळं आपल्याला कळतं कुठं काय चाललंय. त्यामुळे सगळ्यांनी मशीन घेताना, खरेदी करताना एकदा गुगलवर चेक करायचं की इंडियन मशीन आहे का, किंवा ते जे सांगतायत, आता सांगणारे व्हिडिओ भरपूर असतात, मग जे सांगतायत ते खरं आहे का हे चेक करूनच शेतकरी मित्रांनी सगळ्यांनी मशीन खरेदी केलं पाहिजे. आणि मशीन खरेदी करण्यासाठी आपला नंबर आहेच आणि आपल्या नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी, ऑफर बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.